नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटले, पाटले किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला भरलेली कारली कशी बनवायची ती दाखवणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने आणि घरगुती साहित्यामध्ये. ह्या अगोदर पण बऱ्याचशा पद्धतीने आपण कारली अशी कशी भरायची ती बघितली आणि बऱ्याच जणांना येतसुद्धा असतील, पण मी ज्या पद्धतीने दाखवते त्या पद्धतीने अजिबात हे कारलं कडू लागत नाही. तुम्ही सुद्धा करून बघा आणि त्याचा अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये मला जरूर कळवा. आणि जर का तुम्ही चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल बटन आहे ते देखील दाबायला विसरू नका आणि एक लाईक तर नक्कीच करा. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. जवळजवळ मी ही 6 ते 7 अशी लहान कारली घेतलेली आहेत, कारण आपण भरलेली कारली करणार आहेत, त्याच्यासाठी लहान कारली असेल तेवढी चांगली. आता आपण ही सर्वप्रथम ही साफ करून घेऊया. त्यासाठी हा आपला देठ आहे, आपण हा काढून घेऊया. आणि त्यानंतर ही कारल्याची सालं आहेत ही आपल्याला सर्व काढून घ्यायची आहेत. कारल्याची सालं काढल्यामुळे ना कारल्याचा कडवटपणा बराचसा कमी होऊन जातो. आणि जर का तुम्हाला जास्त कडवटपणा पाहिजे असेल तर तुम्ही ही सालं ठेवली तरीसुद्धा चालतील. अशा पद्धतीने मी सर्व ही कारली आहेत ही साफ करून घेते. अशी मी सर्व साफ करून घेते. कारली आहेत ना मी स्वच्छ धुवून घेतली, म्हणजे आपण ह्यावरची सालं काढून घेतलं आणि त्यानंतर आपण धुवून घेतलेली आहेत. आता आपल्याला भरलेली करायची, त्यासाठी आपल्याला ही कारली आहेत ही मध्ये चिरून घ्यायची आहेत. तर त्यासाठी आपण काय करायचं आहे, एक छोटा चाकू घ्यायचा आता अशा पद्धतीने आणि मध्ये अशी चीर मारायची चाकूने. ह्याच्यापेक्षा थोडी मोठी कारली असली ती घेतली तरीसुद्धा चालतील, पण लहान कारली घेतल्यामुळे कसं खायला आपल्याला छान लागतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे खूप मोठं कारलं खायला होत नाही, तर छोटं कारलं घेतलेलं चांगलं. आता हे मध्ये चिरून घेतल्यानंतर आपल्याला ह्यामधल्या बिया काढायच्या आहेत. गोल फिरवून अशा पद्धतीने काढून घ्यायच्या. त्यासाठी मी चमच्याचा वापर करणार आहे. असं गोल थोडंसं फिरवून घ्यायचं अशा पद्धतीने. सर्व बिया आहेत ह्या निघून जातात. भरण्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने कारला आहे हे साफ करून घ्यायचं आहे. म्हणजे ह्या कारल्यामधल्या सगळं बिया आहेत त्या सर्व काढून घ्यायच्या आहेत. हे बघा पूर्ण दुसरासुद्धा आपण साफ करून घेऊया. अशा पद्धतीने मी सर्व ही कारली आहेत पूर्ण बिया ह्यातल्या काढून घेते. हे बघा. आणि अशा पद्धतीने आपण सगळी रेडी करून घेऊया. आता ही सर्व कारली आहेत ना मी सर्व साफ करून घेतली आहे, ह्यातल्या बियासुद्धा काढून घेतल्या आहेत. आता ह्यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. आणि ज्यावेळेस मी सालं काढून घेतली ना त्यावेळेस मी स्वच्छ ही कारली धुवून घेतलेली आहेत. आणि मीठ घातल्यानंतर आपण ह्यांना व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे कारलं आहे ना व्यवस्थित असं मीठ लागलं पाहिजे. ह्यांना व्यवस्थित असं हे मीठ आहे असं कारल्याला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्या कारल्याचा सर्व कडवटपणा आहे तो कमी होऊन जाईल. मध्ये सुद्धा व्यवस्थित असं मीठ लावून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने सर्व हे मी कारल्याला मीठ लावून घेतलेलं आहे. आता अर्धा तासासाठी आपण झाकण लावून ह्याला असंच ठेवून देणार आहोत. आता झालं आहे, आता आपण कारली बघूया. आणि खूप छान असं कारल्याला मीठ जे आपण चोळलं होतं ते व्यवस्थित असं लागलेलं आहे आणि कारल्याला पाणी सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. कारल्याचा बराचसा कडवटपणा आहे तो कमी झाला आहे. आता ह्यामध्ये आपण जे मीठ घातलं होतं ते आपण कारलं आहे थोडंसं असं पिळून घ्यायचं आहे. हे बघा, ह्याच्यामध्ये जे पाणी असेल काढून घ्यायचं आहे. हे पूर्ण अशा पद्धतीने आपण पाणी काढून घ्यायचं आहे बऱ्यापैकी. हे बघा, अशा पद्धतीने हे सर्व पाणी काढून घेतलेलं आहे. भरण्यासाठी कारली रेडी आहेत. त्यासाठी जे साहित्य घेतले ते मी तुम्हाला दाखवते. ते 1 वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, साखर घेतली आहे 1 छोटा टेबलस्पून, गरम मसाला घेतलेला आहे जवळजवळ हा अर्धा चमचा आहे, आणि कोकोनट नारळ पावडर आहे. जर का तुमच्याकडे कोकोनट नारळ पावडर नसेल तर तुम्ही नारळ घेतला तरीसुद्धा चालेल. हा 1 वाटी घेतलेला आहे. हळद घेतली आहे पाव चमचा. त्यानंतर आमचूर पावडर घेतली आहे, ही 1 टेबलस्पून घेतली आहे. घरगुती मसाला घेतला आहे 1 चमचा, धना पावडर घेतला आहे 1 चमचा. त्यानंतर एक मोठा कांदा असा बारीक असा आपण कापून घेतलेला आहे. हे एवढं साहित्य लागणार आहे. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. एक पॅन घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी एक अर्धा पळी फक्त तेल घातलेलं आहे. आता ह्यामध्ये फोडणीसाठी आपण देणार आहोत जिरं, पाव चमचा हिंग पावडर घातली आहे. मिक्स करून घेऊया. त्यानंतर जो मी बारीक कांदा घेतला होता तो कापून घेतला आहे तो आपण घालूया. मिक्स करून घेऊया. कांदा कोमजण्यासाठी ह्यामध्ये मी थोडंसं मीठ घालते. मिक्स करून घेऊया. हा कांदा आहे ना लाल होईस तो आपल्याला परतवून घ्यायचा आहे. आज जे मी कारलं बनवायला लावलं आहे ना तर अगदी म्हणजे खूप छान लागते, कडू लागत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अगदी घरगुती साहित्यामध्ये आपण बनवणार आहोत, जास्त काही साहित्य लागत नाही, अगदी मोजक्या साहित्यामध्येच आपण बनवणार आहोत. आणि दुसरी गोष्ट म्हटली तर कारलं आहे ना हे आपण अगदी लहान साईजचं घेतलं आहे, जेणेकरून ना खूप मोठं कारलं आहे ना ते खायला होत नाही. आणि हे भरलेलं कारलं आपण ह्या पद्धतीने बनवलं ना तर खूप छान लागते आणि तुम्ही एकाऐवजी 2 कारली नक्कीच खातील. कांदा जवळजवळ मीडियम गॅसवर 2 ते 3 मिनिटांसाठी व्यवस्थित परतवून घेतलेला आहे. त्यानंतर थोडासा असा गुलाबी कलर आलेला आहे. आता ह्यामध्ये आपण जो शेंगदाण्याचा कूट घेतला होता तो घालूया, मिक्स करून घेऊया. त्यानंतर कोकोनट पावडर मिक्स करून घेऊया. आता आपण जे मसाले घेतले होते ते घालूया. घरगुती मसाला जो आपण वाडवळ पद्धतीने बनवला आहे त्याची रेसिपी ऑलरेडी आपल्या चॅनलवर अपलोड केली आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर हळद, साखर तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घातली तरीसुद्धा चालेल, कारण बऱ्याचशा लोकांना कसं कारलं कडू खायलासुद्धा आवडतं, त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार साखर घातली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर आमचूर पावडर ही सुद्धा मिक्स करून घेऊया. मंद आचेवर हे आपल्याला सर्व मसाले घातल्यानंतर 1-2 मिनिटासाठी व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये मी थोडंसं मीठ घालते, कारण ह्या अगोदर आपण थोडंसं कांद्यामध्ये मीठ घातलं होतं आणि त्यानंतर आपण कारल्याला सुद्धा आपण मीठ लावलं होतं, म्हणून मीठ घालताना सांभाळून घालायचं आहे. आणि धना पावडर. आता ह्यामध्ये ना व्यवस्थित असे कांद्याला मसाले व्यवस्थित लागले पाहिजेत, त्यासाठी 1-2 चमचे आपण फक्त पाणी घालणार आहोत, जेणेकरून हे मसाले आहेत ना हे व्यवस्थित मिक्स व्हावे ह्यासाठी आपण पाणी घातलंय. आणि पुन्हा आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर 1-2 मिनिटासाठी आपण फक्त ह्या मसाल्यावर आपण झाकण ठेवणार आहोत आणि एक वाफ देणार आहोत. एखाद मिनिट झालेलं आहे. आता आपण झाकण खोलून बघूया आणि मस्त एक आपण वाफ दिलेली आहे आणि मसाले देखील खूप छान असे परतवून झालेले आहेत आणि सुगंध तर खूप छान येतो, अप्रतिम असा येतो. चवीला हे कारलं ना खूपच छान लागते, कारण आपण हे मसाले जे बनवले त्यामुळे खूप छान टेस्ट लागते. आता मी गॅस बंद करते. बंद केल्यानंतर आपण ह्यामध्ये घालायची कोथिंबीर आणि ती सुद्धा आपण मिक्स करून घेऊया. आता हे जो आपण मसाला बनवलाय ना हा पूर्ण आपण थंड करून घेऊया. मिश्रण आहे हे पूर्ण थंड झालं आहे आणि ही कारली आहे ती आपण पाण्यामध्ये घातली होती, ती आता पूर्ण आपण ह्यातलं पाणी आहे हे काढून घ्यायचं आहे आणि स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. आणि हे पाणी आहे आपण फेकून देऊया. आता या कारल्यामधलं आपण सर्व पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला स्टफिंग करायचं आहे, त्यासाठी जे मिश्रण आपण रेडी केलं होतं ते पूर्ण थंड झालं आहे. आता आपण एक एक कारल्यामध्ये भरून घेऊया. गच्च असं आपल्याला व्यवस्थित भरून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता मी बाकीची कारली ती सुद्धा व्यवस्थित भरून घेते. सर्व कारली आहेत ना ही मी भरून घेतली आहेत अशा पद्धतीने, अगदी गच्च अशी व्यवस्थित भरून घेतलेली आहे. आता जे आपण मिश्रण उरलं आहे ते नंतर तुम्हाला काय करायचं ते सांगते. पॅनमध्ये आपण स्टफिंग बनवलं होतं तोच हा पॅन आहे, त्याच्यामध्ये मी एक छोटा पळी तेल घातलेलं आहे. आता आपण जे स्टफिंग केलं कारलं आहे ते आपण ह्यामध्ये घालूया.
आता हे कारलं आहे ना आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे आणि त्यासाठी आपल्याला मंद आचेवर गॅस ठेवून आपण झाकण ठेवून हे फ्राय करून घेणार आहे. 2 मिनिटं झाली आहेत, आपण झाकण खोलून बघूया. आता ही कारली आहेत ना ही एक साईडला फ्राय झाली असतील. आता आपण थोडीशी पलटी करून घ्यायची आहे. अशी अधूनमधून 1 ते 2 वेळा आपण झाकण ठेवून अलटीपलटी करून घ्यायची, म्हणजे जेणेकरून ही सर्व बाजूने व्यवस्थित अशी फ्राय झाली पाहिजे. आता अधूनमधून मी हे कारलं आहे व्यवस्थित पलटी करून शिजवून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये जे आपण मिश्रण राहिलं होतं ते घालायचं आहे. त्यानंतर आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सर्व व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्यावर आपण ना एखाद मिनिटासाठी फक्त आपल्याला झाकण ठेवून एक वाफ द्यायची आणि त्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. 1 मिनिट झालं आहे, आपण झाकण खोलून बघूया आणि मस्त एक छोटीशी अशी वाफ दिली आहे. आता मी गॅस बंद करते आणि आपण सर्व करून घेऊया. आजच्या भागामध्ये मी तुम्हाला कारलीची रेसिपी दाखवली, म्हणजे कारली कशी भरायची ते दाखवले. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, लाईक करा आणि चॅनलवर जर का नवीन असतील तर सबस्क्राईब करा. बाजूला बेल बटन देखील दाबायला विसरू नका आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा हे कारलं कसं भरायचं ते माहिती पडेल आणि आपलं चॅनल पुढे जाण्यासाठी सहकार्य होईल. अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.